सो जेव्हा पण मी ती नथ घालतो ना नाकात, सो माझ्या अंगात काहीतरी संचारतं. मला तुळजाभवानीचं आहे देवीचं, तिथे मला जाऊन एक गोंधळ करायचा आहे. म्हणजे ऑफकोर्स ती जागा की ना एक पुरुष म्हणून ना मला ती स्त्री खूप कळलेली आहे असं मला वाटतं. मोठी कमाई माहिती आहे काय? त्यांच्या आई वडिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद. पैसा आज है कल नहीं है, अपना नाम है आज है कल नहीं है. याद रहेगा कब? ये याद रहेगा लोगों को. ये मला मला रक्त पण येतं तर मला समजत नाही. परफॉर्मन्स झाल्यानंतर मला समजतं की कुठेतरी मला खर्च केला.
नमस्कार, मी दीपिका तुमचे स्वागत करते Marathi Chaskaवर. Avtarli Tarka हा हे नवीन अल्बम आपल्या भेटीला आलंय आणि हे घेऊन कोण आलंय तर Ashish patil. कसा आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
मी खूप मस्त आणि खूप सुंदर आणि छान शूट झालंय आणि दोघंही खूप छान दिसतंय.
Yes, thank you, thank you so much.
Diksha तुझी शिष्य आहे, तिला घेऊन हा पहिला अल्बम बनवणं कसं सुचलंय, कसं जुळून आलंय हे सगळं?
Yes. मी म्हणेल Avtarli Tarka हे गाणं जसं तू म्हणाली की दीक्षा माझी शिष्य आहे, तर मला वाटतं तिच्याकडूनच मला हे गाणं आलं. ऑडी नृत्याची प्रोडक्शन हे आपण चॅनल लॉन्च केलं मागच्या वर्षी, ज्याच्यावरती आपण सुंदरी अदा शृंगार हा शो पण केला, म्युझिकल जे केलं आपण. सो म्युझिकशी रिलेटेड काहीतरी मला करायचंच होतं आणि माझं ऑलरेडी काम चालू, एक गाण्याचं ऑलरेडी झालेलं होतं. सो तेवढ्यात मला Diksha was a part of Sundari show as a back dancing team. आणि तेव्हा त्यांच्याकडून मला एक असं आलं की सर आम्ही गाणं असंच बनवलं होतं एक कधीतरी, तुम्ही एकदा ऐकता का? आणि मला एक रफ स्क्रॅच पाठवला होता आणि मी गाणं ऐकलं, मला लिरिक्स खूप आवडले आणि मी तेव्हाच त्यांना म्हटलं की हे लिहिलं कोणी आहे? मग ते राहुल कदम यांनी हे गाणं लिहिलं होतं आणि त्यांनीच पूर्ण संगीतबद्ध केलं. सो तेव्हा मी म्हटलं की हे गाणं मला द्या आणि I will do a good of this song. आणि तेव्हा मी रोहितला फोन केला, रोहित राऊतला. रोहितला म्हटलं रोहित प्लीज तू हे गाणं करशील का, एकदा ऐक. त्यांनी गाणं ऐकलं, बोलला अरे पाटील मस्त आहे गाणं यार, करूया चल. आणि तो हो बोलला आणि ते म्हणले असं जुळून आलं. आणि लगेच मी त्यांना विचारलं की आपण कसं करूया. मग ते म्हणाले की अरे तुम्ही आमच्या इथेच या. मग आम्ही सिंधुदुर्गला कुडाळला शूट केलं हे गाणं. जे तू अख्खा व्हिडिओ बघशील तो तिथे एक देऊळ आहे.
तेरसे बांबार्डे.
कोणतं?
तेरसे बांबार्डे.
गावाचं नाव.
हो.
ओके.
<laughs> सो तिथे एक देऊळ आहे आणि तू बिलीव्ह नाही करणार की शंकराच्या देवळात आम्ही हे गाणं शूट केलंय आणि प्रॉपर मग तिथे नटराजाची ती मूर्ती होती मोठी जी गाण्यात दिसते आहे.
हा, गाण्यात.
सो मला वाटतं त्या नटराजाच्या मूर्तीच्या मागे शिवलिंग होतं आणि आम्ही त्याच्यासमोर नाचत होतो. सो मला वाटतं की ऑलरेडी तो आशीर्वाद मिळालाच होता आणि ते सगळं असं जुळून आलं. आणि त्यांच्याच पूर्ण क्लासची जी टीम होती, सगळ्या ज्या मुली आहेत त्या तिकडच्याच मुली होत्या. सो मी 2 दिवस आधी गेलो, त्यांना शिकवलं आणि ते खूप छान जुळून आलं. मला वाटतं की कुठेतरी नटराजाचा आशीर्वाद होता की हे गाणं असं व्हावं आणि माझ्या देवळातच व्हावं, सुरुवात माझ्याकडून कर तू. तर मला वाटतं ती सुरुवात झाली मला वाटतं एकंदरीत.
नक्कीच, अगदी नटराज म्हणजे महादेवच आणि आशीर्वाद मिळाला तुम्हा सगळ्यांना आणि इतकं सुंदर ते दिसतंय, इतकं सुंदर जुळून आलंय.
या, येस, एक्झॅक्टली.
पण दीक्षालाच का निवडलं, अजून कोणाला का नाही निवडलं? म्हणजे काही खास आहे का?
नाही, मला असं काही नाहीये. मला वाटतं जसं मी म्हटलं की दीक्षा पहिल्यापासून नजरेत होती. जसं तुला माहिती आहे की माझी नजर खूप पारखी असते की <laughs> कोण कसं नाचतंय आणि कुठेतरी तिच्यामध्ये ती जिद्द आणि पॅशन होतं. आणि एकंदरीत तू बिलीव्ह नाही करणार की मी नेहमी काम जेव्हा करतो तेव्हा मी एक ऑडिशन व्हिडिओ टाकतो की मला नवीन मुली हव्या असतात किंवा नवीन डान्सर्स हवी असतात. तर तेव्हा पण ती आपल्याकडे तशीच आली होती ॲज अ डान्सर म्हणून की ऑडिशन दिली तिने. सो मला वाटतं की आता ना पॅशन खूप कमी होत चाललं डान्समध्ये. आता लोकांना फक्त फेम आणि ते 1 मिनिटाचं जे रील आहे त्याच्यामुळे फक्त फेमस व्हायचं आहे.
रील.
पण कुठेतरी डान्सिंगचं ऑथेंटिक पॅशन आहे ना, ते खूप कमी होत चाललंय. आणि ते जेव्हा मला नवीन मुलांमध्ये दिसतं ना, तर मला असं वाटतं की आपण काहीतरी ह्यांच्यावर करू शकतो का, let's see, let's try. आणि ते तिच्याकडे मला दिसलं. आणि अशा बऱ्याच मुली आहेत अजून आपल्या महाराष्ट्रात आहे किंवा भारतात पण आहे की जे लोकांना उत्तम कलाकार आहेत पण त्यांना प्लॅटफॉर्म मिळत नाहीये. सो मला वाटतं कुठेतरी ना एक माझ्या हातून ते कार्य घडलं, मला असं वाटतं. म्हणजे मी कुठे इंटेन्शनली ते असं नाही केलं की मला तीच हवी, ते झालं. म्हणजे मे बी परमेश्वरांनी पण तो माझ्या डोक्यात एक ट्यूब दिली की नाही, तू तिला घे. आणि असे अजून बरेच कलाकार आहेत जे लाईन अप आहे. म्हणजे अजून आपले जे नेहमी दुसरी गाणी पण त्याच्यामध्ये तुला नवीन नवीन चेहरे बघायला मिळतील. म्हणजे ऑफकोर्स आपले लोक असणारच, म्हणजे आपले जे कलाकार आहेत फिल्म इंडस्ट्रीमध्ये ते सगळे असणारच, पण त्याच्यावरून नवीन मुलं पण असणार. कारण मला वाटतं की कुठेतरी तो प्लॅटफॉर्म मिळणं खूप गरजेचं आहे. कारण की बघ, सिनेमा सगळेच करतील नाही, पण गाणी तरी ॲटलिस्ट आपण करू शकतो. आणि जे आपलं जॉनर आहे, जे आपलं गाणं आहे, why not? So मला वाटतं लेट्स, त्याच्यामुळे ती चॉईस होती. आणि ती चॉईस म्हणण्यापेक्षा की rather than me choosing her, I guess she chose me to be the choreographer or to be the guru. ते असतं ना बघ ना की गुरु गुरु तेव्हाच असतो जेव्हा त्याला शिष्य त्याला गुरु समजतो. एका शिष्याने तुझ्याकडे येणं आणि तुला सांगणं की मला तुम्ही शिकवा, हे गुरुसाठी किती महत्वाचं आहे. Am I right or wrong? <laughs> बरोबर आहे ना?
किती भारी आहेस.
अरे पण खरं की नाही मला सांग, this is right or wrong?
Right. पण
म्हणजे मी गुरु तेव्हाच असेल जेव्हा माझ्याकडे शिष्य असतील ग. मी गुरुचा डंका का पिटू जर माझ्याकडे शिष्यच नाहीये? आणि त्यांनी मला निवडणं की तुम्ही आम्हाला गाईड करा, आम्हाला हे कसं करू आम्ही, किंवा आम्ही या गाण्याचं काय करू शकतो, हे तुम्ही करू शकता, कसं करूया आपण. सो मला वाटतं मी फक्त गायडन्स दिला, मी मार्ग होतो, बाकी काम त्यांनी करून घेतलं मला वाटतं.
नक्कीच. दीक्षा, काय सांगशील, कसं होतं आणि हे इतकं भारी बोलणं होतंय, अगदी कानात अमृत पडल्यासारखं वाटतंय, काय सांगशील?
दादाबद्दल बोलायचं तितकं कमीच आहे. <laughs> खूप खूप सपोर्ट केला दादाने. खूप काय दादाकडून शिकायला मिळालं आणि मी सुंदरीला इथे आले होते एका छोट्याशा गावातून आणि दादामुळे इतका मोठा प्लॅटफॉर्म मिळाला आहे आणि अजून दादाकडून शिकायची इच्छा आहे आणि दादा खूप चांगला व्यक्ती आहे, तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही आधीपासून ओळखता दादाला. आणि तसंच शाल्मली दिदी पण खूप चांगली आहे. शाल्मली दिदी, ओमकार दादा आणि आमचे DOP सुद्धा सूरज दादा खूप छान. त्याने इतके जे व्हिज्युअल्स इतके छान घेतले. आणि आमचे रवी सर, ज्यांनी मला लहानपणापासून डान्स शिकवला. म्हणजे मी 3 वर्षापासून डान्स करते आणि कुडाळला आमची चिमणी पाखरं डान्स अकॅडमी आहे, त्यातून मी वर आले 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 आणि आता जेव्हा मी आता 11वीत होते 2024मध्ये, तेव्हा दादा भेटला, दादाचा ऑडिशन दिलं, सुंदरीमध्ये आले आणि आता हे अल्बम सॉन्ग आलं, दादासोबत लीड करते, खूप छान वाटतंय.
तू बिलीव्ह नाही करणार, कुडाळची ना स्टार आहे ती. म्हणजे ते जसे ती म्हणते की मी छोट्या गावातून आले, अगं हे गाणं रिलीज झालं ना तिकडे ना 20 बाय 20चे असे होर्डिंग लावले ना, होर्डिंग. तुला मी फोटो पाठवेल, तू टाक तू या व्हिज्युअल मध्ये, तू तो व्हिडिओ पाठव, मी यांना पाठवतो, तुम्ही टाका तो. म्हणजे तू अशी रस्त्यावर जाशील ना तर अशा चौका चौकात असे होर्डिंग आहे. म्हणजे because त्यांचं आपल्यातून कोणी जातं ना ते त्यांच्याकडून कलाकार, मग ते लोक इतकं करतात, म्हणजे त्यांच्या संपूर्ण तिकडची लोक आहेत ते. सो मला वाटतं हेच आहे बघ की ना प्रत्येक शहरात ना, प्रत्येक छोट्या छोट्या गावात ना असे कलाकार आहेत ज्यांना तो प्लॅटफॉर्म पाहिजे. आणि बस जसं तिला मिळालं तर मला वाटतं तिच्या गावोगाव तिचं एवढं कौतुक आहे, सध्या तिचे सत्कार होत आहेत. सो मला वाटतं की that is what an artist need, की नो त्यांना एक अप्रिसिएशन हवं असतं यार.
ॲप्रिसिएशन एक हवं असतं.
आणि मला वाटतं ते माझ्याकडून घडतंय. सो मला वाटतं तो आनंद मी देऊ शकतोय, तो माझ्यासाठी खूप महत्वाचा आहे.
नक्कीच. आणि कोकण म्हटलं की कलाकारांची भूमी आहेच ती, तर कलाकारांचं कौतुक होतच हे प्रत्येक वेळेला.
बाबा खूप.
आशिष, तू काय सांगशील की ना शिवशक्तीचं मिलन डान्स म्हणजे खरं तर असं कधी झालंय का की तंद्री लागते डान्समध्ये? आणि ते तर हो झालंच असणार आहे, पण असं एक वेगळं ट्रान्समध्ये जातो आपण बऱ्याचदा.
<laughs> मी जेव्हा पण नटरंग हे गाणं परफॉर्म करतो आणि लल्लाटी भंडार हे जे माझं यूट्यूबवर आहे, अजून मी एका रियालिटी शोमध्ये केलं, मला आठवते अजून पण. सो जेव्हा पण मी ती नथ घालतो ना नाकात, सो माझ्या अंगात काहीतरी संचारतं, मला माहीत नाही काय, मला समोर फक्त काळोख दिसतो. म्हणजे मी त्या रंगमंचावरती आल्यावरती किंवा मी कुठेही परफॉर्म करतो, इव्हन मी त्या रियालिटी शोला जेव्हा केलं ना तेव्हा मी हे विसरलो होतो मी कॅमेरासाठी नाचतोय, कारण ते गाणं लागतं आणि ते ना काहीतरी म्हणजे मला असं वाटतं तो देवीचा एक आशीर्वाद आहे की जसं मी म्हटलं की ना एक पुरुष म्हणून ना मला ती स्त्री खूप कळलेली आहे असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे ना त्या स्त्रीत्व जेव्हा मी जगतो ना तेव्हा माझ्या अंगात ते एक वेगळी एनर्जी येते. आणि जेव्हा नटरंग मी करतो तेव्हा मला असं वाटतं की शिवाचा दर्शन मला होतं आणि मी ना एका ट्रान्स, आणि मला असं वाटतं मी कैलाशमध्ये नाचतोय, म्हणजे त्या असं समोर नाचतो आणि शिव असे बसलेत आणि ते बघतायत. सो मला वाटतं की कुठेतरी ही माझी प्रसाद म्हणून मी त्यांना अर्पण करत असतो आणि माझी लागते तंद्री. म्हणजे मला रक्त पण येतं तर मला समजत नाही, परफॉर्मन्स झाल्यानंतर मला समजतं की कुठेतरी मला खरचटलंय, कारण की मला असं वाटतं I just go. आणि मला वाटतं ते खूप महत्त्वाचं आहे माझ्यासाठी, कारण की एक कलाकार म्हणून प्रत्येक कलाकारांना मला हेच सांगायचं असतं की तुम्ही ना स्वतःसाठी जेव्हा नाचता ना तेव्हा ते पोचतं. तुम्ही दाखवण्यासाठी जेव्हा नाचतात ना, ते म्हणतात ना ती लाईन आहे, dance to express and not to impress, ते खरं आहे. Don't try to impress anybody. If you are trying to express ना, ते पोचणार, ते पोचणारच, ते कसंही असो, ते कुठूनही पोचणार. आणि मला वाटतं I do that, I love to express.
नक्कीच. आणि ते एक्सप्रेस होतच, इतकं होतं की आम्हाला शहारे येतात तू नाचत असताना.
हो,
आणि ते तुला बघणं अगदी नटराजाला बघण्यासारखं असं वाटतं. प्रत्येकाला इच्छा असते की तुझ्यासोबत डान्स करावी, तुझ्यासोबत काही ना काही संपर्कात असावं खरं तर.
येस.
<laughs> काय सांगशील की नेक्स्ट प्रोजेक्ट काय असणार आहेत आणि याच युट्यूब चॅनलवरती काय काय बघायला
ऑफकोर्स ह्या युट्यूब चॅनलवरती जसं मी म्हटलं की आपल्या महाराष्ट्र इतका समृद्ध आहे ना, जसं तू म्हणाली बघ कोकणात कला आहे, सगळीकडेच आहे, प्रत्येक प्रत्येक राज्यात आहे, प्रत्येक छोट्या छोट्या सिटीजमध्ये आहे. सो माझा ना एक हेतू तोच असणार आहे, मी प्रत्येक म्युझिक कंपोजर्सला पण अप्रोच केलं आहे. आता बरेच म्युझिक कंपोजर्स बरोबर मी आता म्युझिक तयार करायला घेतले पण आहे, की जे फोक आणि जे ऑथेंटिक आपलं आहे ना त्याच्यावरती आपण काहीतरी बनवूया आणि ते गाणे आपण लोकांना देऊया. सी, आता मॉडर्नायझेशन जमाना आहे, I am okay with it, ते अग्रीड आहे, ते असलं पण पाहिजे, पण त्याच्याबरोबर कुठेतरी आपली पाळंमुळं न विसरता आपण काहीतरी करूया का? आणि त्याच्यामुळे अशी बरेच उत्तम संगीत दिग्दर्शक आहेत ज्यांनी अप्रोच केलं की येस आशिष, हे गाणं मी सगळ्यांना हे गाणं पाठवलं होतं, सगळ्यांना हे गाणं ते म्हणाले की असंच जॉनरचे आपण गाणे करूया आणि तू हट्ट करणार आहेस का की तुला असंच करायचं आहे? म्हटलं हो, मला असंच करायचं आहे, मला ऑथेंटिकच करायचं आहे. म्हणजे जिथे मला संपूर्ण कॉस्ट्युम, तो कलर, तो व्हायब्रन्स आणि ते सगळं दिसणार. तू बिलीव्ह नाही करणार, म्हणजे मला पहिला फोन अमृताने केला गाणं पाहून, खानविलकर. ती म्हणाली की पाटील, तुझा स्टाईल आणि तू दिसतोस त्याच्यात, म्हणजे हे असंच असलं पाहिजे. आणि मग मी कधी करणार आहे आता तुझ्यावर हा व्हिडिओ? तू बिलीव्ह नाही करणार.
मिळेल? नेक्स्ट प्रश्न माझा हाच होता की अमृताने काय
हो, तू बिलीव्ह नाही करणार. हो, तू बिलीव्ह नाही, तू बिलीव्ह नाही करणार, पण तिने ऑलरेडी ठरवलंय की आपण हे करायचं आणि मला असं असं करायचंय. तर तिने मला ऑलरेडी आयडिया दिली आहे, त्याच्यावरती आम्ही काम करतोय आता. सो ते पण लवकर येईल. सो मला वाटतं ह्या चॅनलवरती not only celebrities but celebrity तर असणारच, पण कारण की एवढी आपली ओळख हे सगळे आपल्याबरोबर करणारच काम, पण जी नवीन नवीन अशी मुलं आहेत ज्यांना थोडं आपण काहीतरी देऊ शकतो platform, why not, why not, की जे आपल्याला नाही मिळालं ते आपण कोणासाठी तरी करावं. आणि तू बिलीव्ह नाही करणार ना, सगळ्यात मोठी कमाई माहिती आहे काय? त्यांच्या आई वडिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद. आपण जेव्हा हे करतो, बस.
आशीर्वाद आणि तो आनंद खरंच.
सी, पैसा आज है कल नहीं है, अपना नाम है आज है कल नहीं है. याद रहेगा कब? ये याद रहेगा लोगों को, ये याद रहेगा, उसके माँ बाप को याद रहेगा की माझ्या मुलीसाठी. सो मला वाटतं ते खूप महत्त्वाचं आहे. सी, मला कोणाचे ते की माझं कौतुक करावं नाही, माझ्या आनंदासाठी मी केलं की मला आनंद मिळाला याच्यासाठी मी खूप खुश आहे की मी काहीतरी केलं उत्तम, की मी जेव्हा मरताना ते आपण म्हणतो ना शेवटचे क्षण असतात तेव्हा आपण आठवतो काहीतरी, तर मला वाटतं मी काहीतरी चांगलं केलंय आणि त्या हिशोबाने मला चांगली झोप लागते रोज, असं मला वाटतं.
नक्कीच. तू तेवढाच स्पिरिच्युअल आहेस ना, तेवढ्याच गोष्टीबद्दल.
खूप खूप जास्त ते माझं ते आहे स्पिरिच्युअल, माझ्या आईमुळे मला वाटतं. लहानपणापासून म्हणजे मेडिटेशन म्हणू नको किंवा देवाची साधना म्हणू नको, पण माझ्या आईने एवढं सांगितलंय की जेवढा माणूस म्हणून जगू शकशील ना उत्तम तेवढा जग, कारण की हे बाकी सगळं क्षणिक आहे. तुला लोक तुझ्या नावाने आणि तुझ्या स्वभावाने लक्षात ठेवतील. म्हणजे तू नसला ना पण लोक तुझ्याबद्दल उत्तम बोलतील तर तू जिंकलास लागतं.
बरं, दीक्षा फार गप्प राहिली या कन्व्हर्सेशन मध्ये. <laughs> दीक्षा, तुझी सुरुवात आणि आता समाजाकडून येणाऱ्या प्रतिक्रिया या सगळ्यांबद्दल दीक्षाची काय प्रतिक्रिया आहे?
तेच नको बोलू, मला आनंद वाटतो हे अजून पण काहीतरी वेगळं. <laughs>
खूप छान वाटतंय. <chuckles>
तेच नाही.
पण असं काहीतरी असेल ना की एखाद्या व्यक्तीकडून अनपेक्षितरित्या कौतुक आलंय की ह्या व्यक्तीकडून अपेक्षित नव्हतं, असं होतं बऱ्याचदा.
हो, अपेक्षा असं पण होते खूप. बरोबर, खरं बोल.
हो, हो, खूप होते.
ते असतात ना प्रत्येक एरियामध्ये कोणतरी असतं ना आपला एक
हो,
हं.
विलन असतो, <laughs> तसं ते त्यांच्या.
हा विलन असतो, तसं काही झालंय का नातेवाईकांमध्ये सुद्धा असू शकतं, म्हणजे असं होतं.
हो, ऑफकोर्स.
नातेवाईकांमध्ये असं नाही, सगळेच छान सपोर्ट करतात. सगळेच चांगले आहेत. मामा, काका जे कोण आहेत ते सगळे चांगले आहेत. पण असे बाहेर-बाहेरचे कोण असतात जे वाईट बोलतात. पण असं काय झालं, की "हां, वाह दीक्षा, ह्यांच्याबरोबर काम केलंस. वाह, वाह, वाह! तू आता मोठी झाली, स्टार झाली, स्टार झाली." असं. त्यामुळे ते वाईट बोलायचे, पण आता चांगलं बोलतात. जे बोलत नव्हते ते आता बोलतात. जे तेव्हा म्हणायचे, "काय दीक्षा ही नुसती कॉम्पिटिशन करते." आणि आता <chuckles> WhatsAppला सगळे स्टेटस भेटायला येतात. <chuckles> भेटायला येतात.
<laughs>
हो, सेल्फी आणि ऑटोग्राफ दे, ऑटोग्राफ दे. म्हटलं हो, अजून मोठं व्हायचं आहे.
पण ते मला वाटतं तेच, मला वाटतं तिला मी तेच सांगतो की शिकण्यासारखं माझ्याकडून जर तुला डान्स तर शिकायचं, पण तुला हेच शिक की तू कितीही काम करशील तरी हे नेहमी समज की अजूनही खूप करायचं बाकी आहे. There is no end, there is no end. म्हणजे मला असं वाटतं की तुम्ही जेवढं कराल ना तेवढं कमी आहे. आणि मला वाटतं की तुमच्यासारखं मीडिया हे आमच्या ह्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवतं ते खूप महत्त्वाचं आहे. कारण मला वाटतं सी आम्ही काम करत असतो, पण हे लोकांपर्यंत कसं पोहोचतं, तर मला वाटतं आजकाल media is the only option. आणि तुला माहिती आहे, लास्ट टाइम मी तुमच्यासाठी एक छान असं काहीतरी बनवलं होतं ना, मराठी असं चस्का असं काहीतरी बनवलं होतं. मला आठवतंय चांगलं.
येस, नक्कीच.
रिमेंबर असं एक टॅगलाईन होती, Marathi Chaska वरती तुमचं स्वागत आहे, असं मी अँकर करेल तुमचा शो नेक्स्ट.
अरे, माझा तिकीट कट.
पण या मला नक्कीच तुमचा एक चॅट शो करायला आवडेल, Marathi Chaska with Ashish Patil.
बरं, विथ ashishpatil.
पण या With Ashish.
बरं ashishpatil, तर तो स्पिरिच्युअल थोडा एक विषय होता म्हणून हा मला शेवटचा प्रश्न विचारावा असं वाटतंय की ना, असं कोणत्या मंदिरात किंवा अशा कोणत्या स्पिरिच्युअल ठिकाणी आशिष तुला नृत्य करायचंय, तुला प्रेझेंट करायचंय?
अहो, मी तसं बऱ्यापैकी सगळ्या देवळात परफॉर्म केलंय. म्हणजे गणेश मंदिरात तू बिलीव्ह नाही करणार की मी अशी मूर्ती आहे, टिटवाळा जे आहे टिटवाळा देवस्थान, अशी मूर्ती आणि असा गाभारा आहे, मी असं खूप नाचतोय ते त्या देवळात तर मी खूप नाचलोय. मला एक खूप इच्छा आहे की मला आपलं हे जे तुळजाभवानीचं आहे देवीचं, तिथे मला जाऊन एक गोंधळ करायचा आहे. म्हणजे ऑफकोर्स ती जागा खूप कमी आहे, पण माझी मनापासून इच्छा आहे की मी ती साडी नेसावी, तो गेटअप मी जो करतो असा जोगत्याचा, आणि मी गाभाऱ्यात का होईना पण त्या तिकडच्या त्या you know त्या पटांगणामध्ये, परिसरात मी करावा, कारण की तो आशीर्वाद मला पाहिजे.
परिसरात पटंगण.
आणि माझं नेहमी हे मानणं आहे की जेव्हा तुम्ही देवळात नाचतात ना, तुमच्या पायाला ती एनर्जी मिळते. आणि मी खूप करतोय, म्हणजे आता मागे गणपती उत्सव येतीला जातात तेव्हा पण मी दर गणपती कुठल्यातरी देवळात मी असतो. आणि तेव्हा मला तो खूप लोक विचारतात की मग तुमचं you know मानधन, मानबद्ध.
मोबदला, हा.
मी त्यांना म्हणतो की नाही, तुम्ही देत जाल ते प्रसाद देऊ, कारण की शेवटी ती माझी सेवा आहे. आणि मला वाटतं त्या सेवेनंतर मग जो मेवा मिळतो तो वेगळा <laughs> असतो. पण या पण स्पिरिच्युअली मला खूप आवडतं देवळात परफॉर्म करायला.
येस, नक्कीच.
खूपच.
बरं, thank you so much तुम्हाला आणि अनेक अनेक व्हिडिओ येत राहू देत तुझेच आणि आम्हाला अशी व्हिज्युअल ट्रीट मिळू देत ज्याची आम्ही प्रतीक्षा करत असतो.
Thank you, thank you,
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
thank you so much. Thank you, thank you. Marathi Chaska भेटूया लवकरच आणि तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि असं चॅनल फॉलो करा, लाईक करा, आमचे व्हिडिओ शेअर करा. <laughs>